आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे.
लाईव्ह चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. मुंबईला जसा लालबागचा राजा तसा देऊळगाव गुजरी नगरीला बाजारपेठचा राजा गणेशगिरी मठावरील गणपती बाप्पा माझा अशी व्याख्यायिका असलेला हा गणपती बाप्पाचा महिमा देऊळगाव गुजरीला कसा आहे ते आपण पाहूया. जळगाव जिल्हा प्रतिनिधी बी एम गुरव. गणपती बाप्पा असे एक देवता आहे, त्यांचा जन्म अनेका अनेक वर्षापासून दरवर्षी न चुकता जग अस्तित्वात आल्यापासून भाद्रपद शुद्ध गणेश चतुर्थीला होतो. सर्व लहान मोठे मुले माणसे सौभाग्यवती महिला कुमारी मुली आपल्या घरी गणपती बाप्पाला आणून आनंदाने आराधना पूजा अर्चना ब्राह्मणाच्या हातून, जिथे ब्राह्मण नाही मिळाला तिथे आपल्या हातून प्राणप्रतिष्ठा करून घेतात. मोठ्या भक्तिभावाने आराधना करून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नमे करू देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व देवाचा अधिपती कुठलाही कार्य असेल त्यांच्या अगोदर श्री गणेशाची पूजा केल्या जाते. असा हा मानाचा गणपती दहा दिवसाकरता तुमच्या आपल्या सर्वांच्या घरी विराजमान होत असतो. रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही सांजला त्याची सुख करता दुःख हरता अशा प्रकारची आरती करून आराधना केल्या जाते. त्यावेळेस वातावरण खूप सुवासित प्रसन्नमय घरामध्ये गलीमध्ये चौका चौकामध्ये निर्माण होते. असा हा त्याच्या घरी जात नाही, हा नातलग त्याच्या घरी येत नाही. अशा वेळेस गणपती बाप्पाच्या प्रस्थानशी अनेक लोकांच्या भानगडी झालेले अनेक लोक एकामेकांना गणपतीच्या आरती करता माना सन्मानाने बोलावतात, आपल्या घरी आरतीला बोलावतात. ही प्रथा आजही गावकऱ्यामध्ये सुरू आहे. हे गणपती बाप्पा सर्व वादविवाद निर्विघ्नपणे पार पाडतात, कारण त्यांना निर्विघ्न दूर करणारी देवताच म्हटल्या जाते. आज भाद्रपद शुद्ध बारसला देऊळगाव नगरीतील रामदेव बाबा मंदिरा परिसरातील विराजमान असलेल्या बाजारपेठचा राजा या नावाचा गणपती सर्व बंजारा बांधव यांनी बसवलेला असून आज रामदेव बाबा मंदिराच्या समोर गणपती बाप्पाच्या पुढे बंजारा बांधवांनी सर्व गावकऱ्याकरिता भंडाऱ्याचे आयोजन केले होते. जेवणामध्ये गणपती बाप्पांना स्पेशल आवडता पदार्थ वरण भात पोळी गंगाफळाची भाजी व शिऱ्याचा प्रसाद अशा प्रसादाने आरती करून नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करण्यात आला. मुंबईमध्ये लालबागचा राजा, देऊळगावमध्ये बाजारपेठचा राजा, गणेशगिरी महाराज संस्थाचा गणपती बाप्पा माझा असे ही परंपरा देऊळगाव नगरीची असून गेल्या गणेशगिरी महाराज संस्थांची ही परंपरा एकावन्न वर्षापासूनची आहे. अगोदर या संस्थावर सर्व वयस्कर लोक होते, परंतु आता तरुण मुलांनी या गणेशगिरी महाराज संस्थांचा खूप विकास केलेला आहे. तसाच विकास रामदेव बाबाच्या मंदिराचा सुद्धा बंजारा समाजातील तरुण मुलांनी केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये भंडाऱ्याचा सर्व कार्यक्रम बंजारा बांधवांनी महिला वर्गाने केला असून काही महिलांनी चला कट करा बस. वार गुरुवार या दिवशी हा योगायोग गजानन महाराजांचा भक्तिभावाचा वार म्हणजेच गुरुवार असा हा दूध शंकरायोग आज घडून आला. उद्या दिनांक पाच सप्टेंबर भाद्रपद शुद्ध तेरसला मोठ्या मनाचा मोठ्या मानाचा गणेशगिरी महाराज संस्थेचा गणपती माझा गणपती बाप्पा माझा अशा या गणपतीची सुद्धा गणेशगिरी महाराज संस्थेने भंडाऱ्याचे आयोजन केले असून असं आमच्या प्रतिनिधीला काही विश्वस्ताकडून समजले. खूप अगदी वेगळी परंपरा असलेल्या देऊळ गुजरी देऊळगाव गुजरीच्या गणपती बाप्पाची अगदी वेगळी परंपरा आहे. मुंबईला लालबागचा राजा, देऊळगाव नगरीमध्ये बंजारा बांधवाचा बाजारपेठचा राजा आणि सर्व धर्म समभाव असलेल्या गणेशगिरी संस्थेच्या गणपती बाप्पा माझा असं हे देऊळगाव गुजरीबद्दल आजूबाजूच्या परिसरामध्ये समीकरण झालेलं असून तशा बोलल्या जात आहे.
बाजारपेठचा राजा गणपती माझा, जय सेवालाल. हा हा आहे बाजारपेठचा राजा. या एरियात भरतो बाजार मोठा मंगळवारला आणि जय सेवालाल बंजारा समाजाचा हा बाजारपेठचा राजा गणपती एक नंबर राजा आहे. बाजारपेठचा गणपती राजा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ देऊळगाव गुजरी. ओम नमः शिवाय. चला. जय शांती बाबू. हा बसा, पाणी घेणे महाराज.